नमस्कार मंडळी, कोकणी Biker chya अजून एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण आता आलेलो आहोत दहिसरमध्येच एक अनएक्सप्लोर अशी प्लेस आहे, जी आहे बऱ्यापैकी आहे, म्हणजे एक फोटोशूटसाठी एक नंबर आहे. त्यामुळे तुम्हाला दाखवतो. हे बघा, मस्त सुंदर आणि अप्रतिम असं आहे, म्हणजे एक शांतता, पीसफुल असं बोलता येईल. आणि इकडनं पूर्ण असं डोंगर कट केलेले आहेत. I don't know काय आहे इथे, बट आहे मस्तपैकी शांत ठिकाण आहे. सो खूप दिवसांनी आपण परत एकदा भेटलेलो आहोत. ॲक्च्युली चाललं आहे असं की सध्या अजून एका यूट्यूब चॅनलवरती आता सध्या मी काम म्हणजे थोडं एडिटिंगचं काम चालू आहे. आमचं एक नवीन चॅनल आलेलं आहे उनाड पोरं करून. नवीन चॅनल आम्ही आता रिसेंटली लॉन्च केलं आहे आणि त्याच्यात व्हिडिओ शूटिंग आणि एडिटिंग वगैरे ह्याच्यात सर्व टाईम जातो. सो त्यामुळे सध्या तरी मला कुठे बाहेर जायला, प्लस कामात वगैरे असल्यामुळे बाहेर वगैरे येता येत नाही. तर बघूया आता पाऊस चालू होतो. पाऊस चालू झाला की आपल्या तुम्हाला माहिती आहे आपल्या राईड चालू होतात. राईड चालू झाल्या आहे. एक आहे प्लॅन राईड आहे, जी की कधी कधी करायची ते अजून ठरलेलं नाही, डिसाईड नाही, बट लवकरच आपण जाणार आहोत. आहे एक मोठी राईड समजा, आणि ती 7 ते 8 दिवसाची आहे. 7-8 दिवसाची राईड असणार आहे. बघूया आता कधी त्याचा मुहूर्त निघतो. डेट ऑलमोस्ट 99% फिक्स आहेत, लवकरच समजेल. चॅनलला असे सबस्क्राईब करा आणि अजून सपोर्ट करा, जेणेकरून व्हिडिओ करण्यात अजून थोडा उत्साह येईल. ठीक आहे, सो बघूया बाकी काय. मग पाऊस कसा, यावर्षी जाम उशिरा पाऊस आला आहे. जुलैच्या ह्या पिरियडला आम्ही कोकण राईड मारली होती, त्याच्यानंतर इगतपुरी राईड मारली. धुमाकूळ पाऊस, म्हणजे मजबूत असा पाऊस होता. दोन्ही राईडला मजबूत पाऊस भेटला आम्हाला. पण अजून जुलै आला यार, दुसरी 2 तारीख आहे जुलैची, अजून पावसाचं काही एक नामोनिशान नाही आहे. बघूया आता कसं काय कुठपर्यंत येते. बघा, हा आहे दहिसर ईस्टला आहे, वैशालीनगरच्या आजूबाजूला कुठेतरी असा एरिया आहे. तुम्हाला लोकेशन मी इथून लोकेशन डिस्क्रिप्शनमध्ये टाकून ठेवेल, आणि जर आला तर ठीक आहे, चांगला आहे. म्हणजे अजून तरी आता 1-2 एवढा पाऊस नाही पडला आहे, पण असा पाऊस पडला आहे तर हे एवढं असं हिरवगार झालं आहे. जास्त पाऊस होईल तेव्हा अजूनच मस्तपैकी फोटोशूट करायला आहे. तर तुम्ही इथे येऊ शकता. ठीक आहे, घाण आहे, साफ नाही आहे, पण कसं एक एरियाच तसा पडला आहे, त्यामुळे तो एका. हे आमचे सिद्धू साहेब इकडे काय कुठे गेले होते, एक्सप्लोअर करत आहेत, शोधतायत अजून काय काय कुठले कुठले स्पॉट आहेत ते. कावळा आणि बगळा, कावळा आणि बगळा आहे बघा. ॲक्च्युली आम्ही आलो इथे खेकडे असे ऐकलेत की खेकडे आहेत, सो आता खेकडे पकडायचं प्लॅनिंग आहे, बघूया कोण भेटतंय का. गवे वगैरे येतात काय रे एवढा? बघूया. खेकडे खेकडे पकडायचे, खेकडे पकडायचं होतं. पाऊस नाही, खेकड्याचा प्लॅन फिसकटला पूर्ण. तर आज आम्ही तसं पण खेकडे पकडायला इथे येणार होतो. चिंबोऱ्या, किरव्या, किरव्या बघ, आमचा किरव्या पकडणारा माणूस शोधतोय. सुंदर असं अप्रतिम शांत ठिकाण, फोटोशूटला एक नंबर आहे का बोलतो. पाऊस अजून पडला ना भारी वाटेल. मग आपल्या नवीन दुसऱ्या पुढच्या व्हिडिओची शूट इकडे ना. सो गाईज, जर अजून जर तुम्हाला कोणाला माहिती नसेल की आम्ही आमचं यूट्यूब चॅनलचं जे नवीन यूट्यूब चॅनल आहे उनाड पोरं, जिथे आम्ही मराठी कॉमेडी व्हिडिओज टाकायला आता हल्ली चालू केलं आहे. आज सॅटर्डे 2 जुलै, आज आमचा दुसरा व्हिडिओ येतो आहे. लास्ट सॅटर्डेला फर्स्ट व्हिडिओ आलेला आहे, आज सेकंड व्हिडिओ येतो आहे. सो असेच आम्ही व्हिडिओ टाकत बसू आणि त्या पण चॅनलला थोडा सपोर्ट करा आम्हाला, की जेणेकरून आपल्या पोरांचीच नाव पुढे येतील. ठीक आहे, तर चॅनलचं लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल, तिथे जाऊन तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. आणि व्हिडिओ बघितला तर कसा वाटला हे नक्की सांगा आणि त्याच्यावर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून आम्हाला एक सेकंड जी ठीक आहे. सो जेणेकरून आम्हाला ना उत्साह भेटेल आणि नवीन नवीन व्हिडिओ अजून बनवायचा आम्ही प्रयत्न करत राहू. काय इथे कुठे जायचं बा? चल बाबा बाबा, काय रे मग तेच तर बघा. चला हे बाबा काय बघतोय?
तिथे का व्हाल आहे? चढणीचा मासा चढलाय काय? तिकडनं आता आलेलो आहे, इकडनं असं जातोय. ॲक्च्युली आम्हाला थोडी आयडिया पण नव्हती की बाबा गाडी येईल की नाही, त्यामुळे बाय वॉक करत आलो आहे आणि शोधत शोधत आलो आहे. पण तुम्हाला आम्ही डेफिनेटली गाईड करून ठेवू व्हिडिओमध्ये, जेणेकरून तुम्हाला यायला पण इझी पडेल. वाल. फक्त ना वास खूप घाण येतो त्याच्या मागे. अरे सिद्धू, वास जरा जास्त खराब येतोय. गावी आल्याचं फील होतं. चला चला हो.
इकडे जरा हगरेट कमी आहे. इकडे हगरेट कमी, इकडे हगरेट नाही भेटत.
अरे जांभळी झाडं वाटतात. कोण बघा, कोण बघा, खोल आहे.
मोबाईल गेला ना तुला ढकलीन खालून.
आपण खारघरला पण एक दिवस जाऊया. खारघरला पण एक स्पॉट आहेत 2-3, पण ते वॉटरफॉल आहेत.
मासे बघ, मासे आहेत बघ,
होय आहेत मासे आहेत की बेडकाचे आहेत गावी असं तसे.
मासे बेडकाच्या मागून लांब
साहेब घुसलेले आहेत पकडायला. बाबा बाबा.
सिद्धेश सावंत यांना खेकडा पकडण्यात यश मिळतंय काय? ओ my God, काय यश मिळालंय सिद्धेश सावंत यांनी पकडलेला हा अद्भुत आणि पांढरा पांढरा खेकडा, ज्याच्यामध्ये रक्तच नाही.
झाली काढली.